सोशल मीडियाच्या दुनियामध्ये प्राण्यांचे अनेक प्रकारचे व्हिडिओ प्रचंड असे viral केले जात असतात, viral होत असतात. कधीही प्राणी शिकार करतानाच तुम्हाला पाहायला मिळाला असेल. कधी कधी जंगलात सहज फिरत जात असताना मात्र सामान्यपणे लोक काही जंगली प्राण्यांपासून दूरच राहण्याचा प्रयत्न करतात, जसे की वाघ, बिबट्या, सिंह. पण एका व्यक्तीचा बिबट्यासोबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक व्यक्ती ब्लँकेट घेऊन झोपलेली दिसते. तेव्हाच काही तीन बिबटे त्याच्याजवळ येऊन झोपू लागतात. बिबटे व्यक्तीला चिकटून त्याच्या अंथरुणावर झोपताना दिसत आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे बिबटे या व्यक्तीला काही नुकसान देखील पोहोचवत नाहीत. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, एका जंगलातील गावात बिबटे एका वृद्ध व्यक्तीजवळ येऊन झोपत होते. जेव्हा वन्यजीव विभागाला समजलं, त्यांनी तिथे CCTV कॅमेरे लावलं. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेला आहे, जो पाहिल्यानंतर अंगाचा थरकाप देखील होतो आणि आश्चर्याचा धक्का देखील बसतो. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये बिबटे आधी या व्यक्तीच्या बाजूला झोपले आहेत. त्यानंतर व्यक्तीला चिकटून त्याच्या ब्लँकेटमध्ये देखील शिरण्याचा प्रयत्न करत आहेत. ती व्यक्ती देखील त्या बिबट्यांना आपल्या लेकराप्रमाणे प्रेमानं जवळ घेऊन झोपत आहे. मनुष्य आणि प्राण्यामधील हे प्रेम पाहून नेटकरी मात्र थक्क झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली ही माहिती पूर्णपणे बरोबर वाटत नाही. डेली पाऊस या वेबसाईटनुसार हा व्हिडिओ साऊथ आफ्रिकेतील आहे आणि साधारणपणे 2 ते 3 वर्षापूर्वीच असणार आहे. यात दिसणाऱ्या व्यक्तीचं नाव डॉल्फ सी वॉल्कर आहे. त्यांना चित्ता विस्परर नावानं देखील ओळखलं जातं. डॉल्फ जंगली प्राण्यांच्या संरक्षणासाठी काम करत आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या SS sports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.